अलिबागमध्ये पीएनपी नाट्यगृह नूतनीकरणाचा शुभारंभ. शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याचं औचित्य साधून पीएनपी नाट्यगृहाचं नूतनीकरण करण्यात आले. 2.5 वर्षापूर्वी नाट्यगृहाच्या झालेल्या दुर्घटनेनंतर कलाकारांसह नाट्यरसिकांची निराशा झाली होती. नाट्यगृह पुन्हा उभे करण्यासाठी शेकापचे सरचिटणीस भाई जयंत पाटील व संस्थेच्या अध्यक्षा चित्रलेखा पाटील यांनी प्रचंड मेहनत घेतली. अखेर नाट्यगृह पुन्हा उभे राहिले. पीएनपी नाट्यगृहाच्या नूतनीकरणामुळे अलिबागसह जिल्ह्यातील कलाकारांना व नाट्यरसिकांना व्यासपीठ खुलं होणार आहे. सर्व सोयी सुविधा उपलब्ध असणारे नाट्यगृह उभारण्यात आलंय. वातानुकूलित आधुनिक तंत्रज्ञान, JBL sound system वापर, एकाच वेळी 700 लोक बसू शकतील एवढी आसन व्यवस्था करण्यात येईल. पार्किंगसाठी विशेष व्यवस्था करण्यात आली. या नाट्यगृहाच्या तिकिटाच्या दरामध्ये स्थानिक लोकांना विशेष सवलती दिल्या जाणार आहेत. या नाट्यगृहामुळे अलिबागमधील स्थानिक कलाकारांना संधी दिली जाणार आहे. या कार्यक्रमास देशाचे संरक्षण मंत्री तथा विद्यमान खासदार शरद पवार, खासदार निलेश लंके, शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ व शेकापचे विविध नेते उपस्थित होते. प्रतिनिधी आरती म्हात्रेसह Tej Marathi news, Alibag, Raigad.